या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत वक्री शनी महाराजांचा कुंभ राशीवर होणारा परिणाम. कुंभ राशीसाठी हा व्हिडिओ आहे. वक्री शनी महाराजांचा कुंभ राशीवर होणारा परिणाम. वक्री शनी महाराजांचा कुंभ राशीवर होणारा परिणाम. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सॲप मॅसेज नंबर दिला आहे. जर कोणाला पर्सनल रीडिंग घ्यायची असेल, जर कोणाला टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत, काउन्सलिंग हवं आहे, काउन्सलिंगसुद्धा मी करते, तर माझा व्हॉट्सॲप मॅसेज नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. कुंभ राशीवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतोय? वक्री शनी महाराजांचा कुंभ राशीवर होणारा परिणाम. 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 लास्ट शफल घेऊयात आता. वक्री शनी महाराजांचा कुंभ राशीवर होणारा परिणाम. Last shuffle. वक्री शनी महाराजांचा कुंभ राशीवर होणारा परिणाम. जस्टिस, सिक्स ऑफ पेंटॅकल्स बॉटमला आहे. जस्टिसचे कार्ड रोजच्या रिडिंगमध्ये शक्यतो येत आहेत. ह्या शनी महाराजांच्या आता ती न्यायदेवताच आहे, ते कार्ड्स तर येणारच. Strength, nine of pentacles, page of pentacle, three of swords, six of cups, strength, nine of pentacle, ace of pentacle, the moon, death.
Six of Wands, Knight of Pentacles, Seven of Swords, Ten of Cups, King of Wands, Judgment, strong energy, the Hermit, Queen of Wands, Nine of Wands. Strong energy आहे खूप. आणि या दोन तीन दिवसा या कार्ड्समध्ये मी बघते जास्त करून जी नात्यांच्या बाबतीत एनर्जी आहे ना ती खूप जास्त येते. The Stars, seven of Swords, Two of Cups, Page of Swords, Justice. जस्टिसचे तीन चार कार्ड आले, जजमेंटचं पण कार्ड आले, डेथचं कार्ड आलेलं आहे. पाहूयात आपण काय चाललं आहे. तर ज्या व्यक्ती फॅमिलीचं कार्ड आहे, एक सुखी परिवार, हॅपी फॅमिली, आणि त्या परिवारातल्या एखादी व्यक्ती, मग स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तर त्या परिवारातली अशी वैवाहिक जीवनातली व्यक्ती किंवा असं नातं, आणि म्हणजे किंवा नाही मैत्रीचं पण नातं, एक असं नातं की मैत्रीचं नातं खूप जुनी ओळख, जुनं मैत्रीचं नातं जे खूप छान चाललेलं आहे किंवा होतं, आणि ज्यांच्याशी स्वप्न की आपण काय म्हणतात एकमेकांना वचन देतात की आपण शेवटपर्यंत बरोबर राहायचं, एकमेकांना साथ द्यायची, व्हॉटेवर. तर असं नातं एखाद्या थर्ड पर्सनमुळे, काही तिसऱ्या व्यक्तीमुळे, परिस्थितीमुळे काही ते नातं दुभागलं गेलं, ते नातं तुटलं गेलं, तुटलं नाही गेलं पण ते नातं दूर झालं, त्या व्यक्ती एकमेकांपासून दूर झाल्या, एक व्यक्ती दुसऱ्या तिच्या व्यक्तीला सोडून ती व्यक्ती निघून गेली, किंवा काही व्यक्ती जे फॅमिली असेल, फॅमिलीच्या बाबतीत असं झालेलं आहे की त्यांच्या जोडीदाराने असं केल्यामुळं ते त्यांच्या फॅमिली घेऊन तसं भाग पाडलं त्यांनी की ते त्यांच्यापासून लांब गेले, त्या परिस्थितीतून ते बाहेर पडले. थर्ड पर्सन अशी व्यक्ती की त्या व्यक्तीने त्यांचं जे काही होतं, त्यांच्या हातातलं काम असेल, संपत्तीसुद्धा, फक्त नातं असं नाही तर थोडक्यात आपण म्हणतो की सुखी परिवार, त्याला एखादी दृष्ट लागली, नजर लागली त्या परिवाराला, असं झालं ते, आणि सगळंच काढून घेतलं गेलं त्या व्यक्तीकडून, त्या फॅमिलीला पूर्ण वेगळं केलं गेलं, त्या व्यक्तीला सोडून त्या कुटुंबातील लोकांना निघून जावं लागलं, लांब जावं लागलं.
अशी सिच्युएशन झाली. आणि मग त्यावेळेस काय होतं, काही काहींची फॅमिली म्हणजे पूर्णतः संपली. संपली म्हणजे कसं की कायमचंच ते नातं तुटलं. आता असं झालं की असं होतं, बरेच वर्ष झाली या मै या घटनेला, मग त्या वर्षानंतर मुलं मोठी होतात, ती वाईट परिस्थिती निघून जाते, तो काळ निघून जातो, पण मन शेवटपर्यंत आक्रंदत राहतं. किती वय परिस्थिती सुधारली असली तरी मुलांना पण जे आता आई किंवा वडील, ज्यांची आई लांब गेली आहे किंवा ज्यांचे वडील लांब गेलेले आहेत, त्या मुलांना ते दुःख राहतं. दुसऱ्यांचे सुखी कुटुंब बघून त्यांचं अख्खं पूर्ण बालपण त्या दुःखात जातं. ते निरागस म्हणजे जे खेळकर वय असतं त्याच्या त्याच्यातून बाहेर पडून ती अवेळीच परिपक्व होतात. काय चाललंय त्यांच्या कुटुंबामध्ये, हे फार वाईट परिस्थिती असते. एक मानसिक परिणाम अशा मुलांवर होतो, ती वेगळेच बनतात अशामुळे की हे नातं तुटलेलं आहे, भूतकाळामध्ये तुटून गेलं ते नातं, आता सगळं स्थिर स्थावर आहे, पण त्या मुलांच्या मनामध्ये किंवा ज्या व्यक्तीला जी व्यक्ती सोडून गेली, जिने स्वतःच्या कुटुंबाचा सांभाळ केला, मुलांचा सांभाळ केला, त्यांच्या मनामध्ये ती गोष्ट राहती, हे असं नव्हतं व्हायला पाहिजे, असं का झालं, त्यांनी असं का केलं किंवा तिने असं का केलं, तो का, कितीही वय झालं तरी तो का तो मनात राहतोच. मग तो जो का आहे आणि ते जे मन आक्रंत, ते दुःख, ती सल ती मनात राहती, ती आर्त, मी सारखा तो शब्द वापरते कारण का तो आवाजच तसा असतो. आपण त्याला कितीही विवरण म्हणा तुम्ही, तो आर्तच आवाज असतो. त्या आवाजाला एक वेगळी धार असते, दुःखाची धार असते त्याला प्रचंड, आणि हे पूर्ण फॅमिलीचं असतं. तर ज्या व्यक्तींमुळे, जे थर्ड पर्सन आहे, ज्या व्यक्तींमुळे त्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला आणि जी व्यक्ती अशा व्यक्तीला भुरळ पडून निघून गेली स्वतःच्या फॅमिलीला सोडून, अशा व्यक्तींच्या बाबतीत आता न्याय होणार आहे. जजमेंटचं कार्ड आहे इथं फॅमिलीमधलं. काही व्यक्ती अशा आहेत की त्यांना अतिशय पस्तावा झाला आहे की काय केलं मी, कोणाचं ऐकलं आणि मी माझ्या फॅमिलीबरोबर का वागलो. आता हे नातं मला मग याच्यावर असे कमेंट्स येतात की आम्हाला परत एकत्र यायचंच नाही आहे. हा तुमचा प्रश्न आहे, मी ऑल ओव्हर एनर्जी सांगते. अशी सगळ्यांचीच एनर्जी नसते. बरेच जण घडलेला भूतकाळ विसरून जातात, स्वतःच्या फॅमिलीसाठी, मुलासाठी, आनंदासाठी घडलेला भूतकाळ विसरून जातात आणि पुन्हा ते मैत्रीचं नातं स्वीकारतात. ते वैवाहिक नातं तोडण्याच्या मनस्थितीत नसतात, ते पुन्हा त्याचा स्वीकार करतात आणि एक पुन्हा हॅपी फॅमिलीचं दाखवले. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अशा घटना घडलेल्या आहेत त्या काही व्यक्ती परत येऊन पस्तावा होऊन त्याचं त्यांना जाणीव झालेली, कारण का त्यांनाही कुठल्या तरी परिस्थितीतून जावं लागलेलं आहे. त्याच्यानंतर मैत्रीचं मी म्हणालं की ज्यांची मैत्री झाली होती भूतकाळातली एखादी अशी व्यक्ती, तुमच्याच ओळखीची व्यक्ती की बऱ्याच वर्षांपासून आमची मैत्री आहे, अशी व्यक्ती ती स्वतःहून तुमच्यासमोर आली होती आणि तुमच्या पुढे मैत्रीचा हात केला होता, अशी व्यक्ती, पण ती व्यक्ती थर्ड पर्सनमुळे किंवा काहीतरी परिस्थितीमुळे तिला तुमच्यापासून लांब जावं लागलं किंवा तुम्ही तिच्यापासून लांब गेला, तर ते पुन्हा नै मैत्रीचं वार नातं पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. शक्यता मी का सांगत असते, निर्माण होणार, ती ऊर्जा तर तीच आहे, तशा संधी किंवा ती सिच्युएशन, ती परिस्थिती येणारच, पण समोरच्या दोन व्यक्तींमधली एकाची मानसिकता आता अशी झालेली आहे की आता का, आता तुला का परत यायचंय. खूप जणांचे मी कमेंट्स ऐकते आणि होती तशी मानसिकता. तर हे पूर्ण तुमच्यावर अवलंबून असतं की नाही ते नातं तसं परत पुढे न्यायचं आहे का, ते नातं पहिल्यासारखं होईल का, हा प्रश्न असतो. तर हा वेगळा प्रश्न आहे, पण त्याची जाणीव मात्र नक्की होईल. तसंच कामाच्या बाबतीत काही जण जणांचं असं दाखवलं आहे की एखाद्याचं पद, प्रतिष्ठा किंवा एखादी व्यक्ती कामावर आहे, चांगल्या पदावर आहे, तर त्या व्यक्तीचं पद चुकीच्या व्यक्तींमुळे, चुकीच्या की जे काम त्यांनी केलेलंच नाही, एखाद्या अशा न केलेल्या कामाची त्यांना शिक्षा मिळाली. आपण म्हणतो ना एखादं अपमान आणि एखादं बाळंत, उगीचच बालंत त्यांच्यावर लादलं जातं. तर अशा गोष्टी घडून जर कोणाची नोकरी गेली असेल किंवा त्याचं ते पद गेलं असेल, ते पदावरून त्यांचं काय म्हणतो पदोन्नती म्हणजे मोठ्या पदावर जातात, पण त्याच्यापेक्षाही खाली आहे त्या पदावरून त्यांना खाली यावं लागलं त्यांनी न केलेल्या चुकामुळे, दुसऱ्या व्यक्तींनी काहीतरी केल्यामुळे काढून घेतात की त्यांना ते हवं असतं, त्यांना बघवत नाही म्हणून असं काहीतरी राजकारण केलं गेलं आहे. असा प्रकार जर घडला असेल तर त्या बाबतीत न्याय होणार आहे, नक्कीच न्याय होणार आहे. या काळामध्ये तुम्ही जितके सेल्फ लवमध्ये राहाल, प्रामाणिक, जे इथून मागं केलेलं आहे आणि आत्ता तुम्ही जे कर्म करता, एक स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे, सगळ्या गोष्टी स्वीकारून, त्याचा स्वीकार करून त्याच्याशी लढून तुम्ही जर पुढे जात असाल तर आहे त्याच ताकदीने, त्याच मनस्थितीमध्ये पुढे उभे राहा. सारखं मागे वळून बघण्याची गरज नाही. आत्ता जो पुढे रस्ता आहे, आत्ता ज्या पुढे संधी येत आहेत त्या संधी बघा.
बदलाव तर तुमचे आहेच आहेत. जे जे काही तुमच्या हातून निसटलेलं आहे, जे काही तुमच्या हातून गेलेलं आहे, जे काही तुमच्या हातातून काढून घेतलेलं आहे, काम असू दे, व्यवसाय असू दे, नातेसंबंध, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप स्ट्रॉंग एनर्जी ही नात्यांवरच आलेली आहे. की एखाद्या व्यक्ती आहे, काहींचा विवाह ठरलेला आहे, तर ते लग्न काही लोकांनी मोडण्याचं काम, अशी नकारात्मक ऊर्जा. त्याच्यानंतर खूप छान तुम्हाला तुम्ही प्रगतीच्या वाटेवर आहात असं आहे, असा टप्पा तुम्ही गाठला की इतकी मेहनत केली, एवढं सगळं उभं केलं आणि आता फक्त काही थोडंसं अंतर की मला यश मिळणार आहे, अशा अंतरावरून तुम्हाला मागे खेचलं गेलं, अशा अंतरावरून तुम्हाला तुमच्या हातातून ती सत्ता, तुमची ती नोकरी, ती पावर काढून घेतल्या गेली. अशा जर काही गोष्टी घडवून आणल्या असतील, एक गोष्ट ठेवा, नैसर्गिक एखादा नैसर्गिक आपत्ती येणे, अडचणी येणे या गोष्टी वेगळ्या असतात आणि मुद्दामून पाहत नाही की कसं पुढं चाललंय, अशी नकारात्मक ऊर्जा जी असते ती तुमच्या हातून ते काढून घेतल्या जातं. ही एनर्जी जिथे आहे त्या एनर्जीवर न्याय होणार आहे, त्या एनर्जीवर आघात होणार आहे. आणि ज्यांच्या बाबतीत असं घडलेलं आहे की उभं केलं मी, म्हणजे यश माझंच होतं, त्याच्यात मला नक्कीच यश मिळालं असतं, माझी प्रगती झाली असती, मला सगळं प्राप्त झालं असतं, तर हो, जे काही तुमच्या हातातून त्यावेळेस हिसकून घेतले, काढून घेतलेलं आहे मुद्दामून, ते पुन्हा तुम्हाला त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त चांगल्या पद्धतीने ते तुम्हाला पुन्हा मिळण्याची शक्यता आहे. तीच एनर्जी आहे, फक्त पुढे थांबू नका. जर कोणाच्या हातून काही चूक झाली असेल तर क्षमा मागणं, त्याचा स्वीकार करणं, पुढे जाणं, माफी मागणं, किमान समोर जाऊन म्हणा तरी, विचारा तरी की मी माझं चुकलेलं आहे, तर आपण पुन्हा एकत्र यायचं का, मी माझी चूक सुधारू, मला माझी चूक सुधारायची आहे. समोरची व्यक्ती काय म्हणते हा नंतरचा प्रश्न, पण आधी तुम्ही तुमचं कर्तव्य किंवा तुम्ही तुमचं काम तर करा. घडलेली चूक कबूल करणं ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. फक्त दुखावलेल्या मनस्थितीत, पस्तावलेल्या मनस्थितीत राहिला तर काहीच होणार नाही. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे, सगळं काही संपवलेलं, जेव्हा सगळं संपलं ती एक वेगळी नवीन सुरुवात झाली. लवर्सचं कार्ड आलेलं आहे, इथं पण आलेलं आहे. नक्की नात्यांमध्ये तर नक्की सुधारणा होणार. अशा नात्यांमध्ये सुधारणा होणार की जी नाती काही तिसऱ्या व्यक्तींमुळे की त्यांनी जाणून बुजून तुम्हाला लांब केलेला आहे किंवा त्यांच्यामुळे तुमचं नातं दुरावलेलं आहे, अशा नात्यांवर त्याचा आघात होणार आहे.
नात्यांचीच खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. पैशाच्या बाबतीत नवीन तुम्हाला संधी येतील. कामाच्या बाबतीत एक स्ट्रॉंग एनर्जी आहे की तुम्हाला काम करायचं आहे. काही जणांना पदोन्नती हवी असते. पदोन्नती म्हटली म्हणजे मोठ्या पदावर जायचं. काही जणांचं ट्रान्सफर पण असतं की दुसरीकडे ट्रान्सफर होऊन पदोन्नती पण होती, पण ट्रान्सफर पण होतं, दुसरीकडे कामानिमित्त जावं पण लागणार फॅमिलीला घेऊन. तर तसेही काही आहेत. तुम्हाला नक्कीच आहे त्या पदापेक्षा अजून उच्च पद मिळेल, पण थोडंसं ट्रान्सफर. मग असं नाही की एका गावावरून दुसऱ्या गावाकडे. काही काही ऑफिसेस असतात, मोठ्या ब्रांचला बढती होती, छोट्या छोट्या ब्रांचमधून मेन ऑफिसला बदली, मेन ब्रांचला बदली, असे काहीतरी वेव्ज आहेत. अनुभवाची इतकी इतकी साथ आहे, म्हणजे एकतर अनुभवाची संपत्ती, अनुभवाचं ज्ञान आहे. पुस्तकी ज्ञान नाही आहे तुमच्याजवळ, आता अनुभवाचं ज्ञान आहे आणि त्याच ज्ञानाच्या जोरावर खूप तुम्हाला प्रसिद्धी म्हणण्यापेक्षा संपत्ती, अवेंडन्स दाखवतोय खूप. ही ज्या घटना घडलेल्या आहेत त्या विसरून जा, त्याच्यातून बाहेर पडा. त्याच्यामध्ये बांधून अजूनही तुम्ही त्याच्याच अडकून राहिलेला आहात, त्याचा परिणाम येणाऱ्या भविष्यावर होतोय. मानसिकता, मन काय सांगते ते मन मेडिटेशनमुळे थोडंसं शांत शांत करा त्याला. घडलेलं आहे ते घडून गेलेलं आहे, सोप्या नसतात या गोष्टी विसरून जाणं, पण त्याच्यातून बाहेर पडणं खूप महत्त्वाचं असतं. जोपर्यंत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडत नाही तोपर्यंत पूर्णतः पूर्ण भविष्याकडे तुम्ही जाऊ शकत नाही. सुंदर एनर्जी आहे. सेम एनर्जी येते सगळ्यांची, पण काहींची वेगळी कमी जास्त प्रमाणात येते. आत्ता नात्यांच्या बाबतीत खूप जास्त एनर्जी आली. नातं आणि काम, जिथे कामाला आघात झाला, एखादं तुमचं पद काढून घेतलं गेलं, त्याही लोकांना न्याय मिळणार आहे. आणि ज्यांचं कुटुंबामध्ये कोणी तिसऱ्याच व्यक्तीने येऊन तर तुमच्या कुटुंबामध्ये काही केलं असेल, तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढलं गेलेलं असेल, तर याच्यावर नक्कीच तुम्हाला न्याय मिळणार आहे.